आज आपण इयत्ता तिसरी, विषय-मराठीमधील दोस्त ही कविता म्हणणार आहोत. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ. दोघांसाठी एक पान्हा, आम्ही व्हाऊ भाऊ. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. माझी एक गाय होती, तिला होते वासरू.
आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. आज जेव्हा पाहतो मी भावाभावांचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू.
गुबगुबीत म्हणजे बाळसेदार, उंडारणे म्हणजे मस्ती करणे, मनसोक्त उड्या मारणे, धुंडणे म्हणजे शोधणे, कोवळे लूस म्हणजे मऊ, टवटवीत, फाटणे म्हणजे वितुष्ट येणे, दुरावा निर्माण होणे. एका वाक्यात उत्तरे सांगा. पहिला प्रश्न, कवीचा दोस्त कोण?
उत्तर आहे, वासरू हा कवीचा दोस्त. प्रश्न दुसरा, कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे? उत्तर आहे, कवीने वासरूला भाऊ म्हटले आहे. प्रश्न तिसरा, दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असे? उत्तर आहे की वासरू दूध पिऊन झाल्यावर वारा खाऊन मस्ती करत होता, म्हणजे इकडून तिकडे मनसोक्त उड्या मारत होता. प्रश्न चौथा, वासरू केव्हा खुश व्हायचे? याचे उत्तर आहे, हिरवे हिरवे मऊ टवटवीत गवत आणल्यावर वासरू खुश व्हायचे. प्रश्न पाचवा, कवीने साय कशाला म्हटले आहे? उत्तर आहे की वासरूच्या ओठावरच्या फेसाला साय म्हणून कवीने म्हटले आहे. शेवटचे अक्षर समान असणारे कवितेतील शब्द सांगा. उदाहरण, वासरू विसरू, पिऊ पिऊ, भाऊ भाऊ, उंडारला धुंडायला, पायाने मायेने, चाटायचा वाटायचा, शाळेत नाळेत, फाटताना चाटताना. हिरवे हिरवे गवत. तसे खालील शब्दांसाठी तुम्हाला आवडतील ते शब्द सांगा. निळे निळे आकाश, काळे काळे केस, कोवळे कोवळे पान, गार गार बर्फ, उंच उंच डोंगर. खालील शब्द वाक्यांत उपयोग करा. उंडारणे म्हणजे मस्ती करणे. वनभोजनाला गेल्यावर विद्यार्थी खूप उंडारत होते. धुंडाळणे म्हणजे शोधणे. यात्रेत सृष्टी हरवल्यामुळे सृष्टीची आई सृष्टीला धुंडाळत होती. गुबगुबीत होणे म्हणजे सदृढ होणे किंवा लठ्ठ होणे. सीमा चमचमीत खाऊन गुबगुबीत झाली. भिंगरीच्या पायाने म्हणजे एका ठिकाणी न थांबता नुसते फिरत राहणे. शाळेला सुट्टी असताना विजय भिंगरीच्या पायावर असतो. भावाभावांत फाटणे म्हणजे भावाभावांत वितुष्ट निर्माण होणे. पैसा संपत्तीसाठी भावाभावांत फाटले. धन्यवाद.